निखिल वागळे यांच्यावर हल्ला झाला त्यानंतर सर्वच स्तरातून या घटनेवर प्रतिक्रिया येत आहेत. निखिल वागळे यांच्यावरच्या हल्ल्याच्या विरोधी पक्षांकडून निषेध करण्यात येत आहे. अशातच आता एका राजकीय पक्षाच्या नेत्याने निखिल वागळे यांच्या हल्ल्याचा निषेध केला आहे. तसंच आपण वागळेंच्या पाठीशी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर निखिल वागळे यांच्यावरील हल्ला प्रकरण आता न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाण्याची शक्यता आहे. काल हल्ला झाल्यानंतर अनेकांनी निखिल वागळे यांना समर्थन दिलं आहे. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांची भेट घेतली. यावेळी आपण सोबत असल्याचं विश्वजित कदम म्हणाले. या प्रकरणी विधिमंडळात आम्ही आवाज उठवणार आहोत. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही पाठीशी आहोत. अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी विश्वजित कदम यांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.